आम्ही दरवर्षी आहे ना, दरवर्षी न जे खालून रांगोळी काढत येतो ना, देवी यायच्या वेळेला आहे ना, मग खाली काढतो आणि मग वरून पायऱ्यानी चा काढत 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 आता मोनिका काढते मस्त अशी. आणि मग आम्ही हळदी कुंकाचं हळदी कुंकू टाकतो आणि पावलं टाकत टाकत असं येतो. आई आपल्याकडे येत असते ना, मग आज आपल्याकडे आई आली, जगज्जननी आपल्या घरी आली आहे. आज किती आनंदाचा उत्सव आज आपला. आज navratri सुरू झाली, आनंदाला अगदी खूपच छान की नाही. बघा दरवाजा, मग रांगोळी तिथे काढली, मोनिकाने सगळं अगदी सगळं पुसून घेतलं, रांगोळी काढून घेतली आणि उंबरठा पूजन करून घेतलं. उंबरठ्यावर रांगोळी वगैरे काढून घेतली, उंबरठा पूजन करून घेतलं, हळदीचं लेपन, उंबरठा पूजन असं करून घेतलं आणि मग त्याच्यावर रांगोळी काढून घेतली. आणि मग पुढे मग आपल्या घरातलं मग सगळं ना की, कारण आईचं welcome केलं पाहिजेच ना आपण, आईचं स्वागत केलं. गणपती बाप्पा ओम गणपते नमः, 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 ओम गणपते नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. का आता देवपूजा करून घेतली है ना, आता हे घट मांडायचं काम चालू आहे आणि ही देवीचं असं बसवतोय, देवीचा मुखवटा आणलाय तो बसवतोय. ही साडी आणली आईला, ही छान छान साडी आणली आणि हे देवीचं आम्ही असं बसवतोय, असं नेसवलंय नाही का. आता बघते हे सगळं आवरते आता. हां, आता हे कुंकू, एक मिनट, हे कुंकू वाहूया.
असं फुलं पण लावून आपण त्याला सुशोभित करू शकतो, आहे की नाही? जेवढं काही करू तेवढं कमीच आहे. मग त्याच्यामध्ये हा आपण दिवा, की नाही, टोपलीत असतात परडीमध्ये. तर मग असं हे केलं, मध्ये माठ ठेवला आणि मग सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. व्यवस्थित हे करा. आई तुळजाभवानी बसवली आम्ही, बसवत आहे. हां, समोर असं चेहरा असला पाहिजे. हा, अय समोरच असा चेहरा असू दे.
अच्छा, म्हणून तो बोललो ना. हे बघ, आता चाला बरोबर.
हां हां, दिशा बरोबर आहे ना? बस,
दिशा नाही, दिशेचा काही प्रॉब्लेम नाही.
फक्त नारळ तो हे करा आणि मुखवट्याला नका काही करू.
नारळ तो बसलेला आहे व्यवस्थित, मी फक्त मुखवटा करतो.
दुर्वा दुर्वा, हे बघ अशी तयारी आम्ही चालली आहे, चालली आहे. आई तुळजाभवानीच्या नावाने चांग भलं. बघत आहे काय करताय, काय करताय, काय करताय, काय करता, काय करता, काय करताय. तुळजाभवानीच्या नावानं चांग भलं. आहा,
तू मग लावून घे, मी नंतर करतो.
ते चोकर ठेवलं. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे बघ, हे सगळं असं हे केलं, स्वस्तिक काढलं आणि मग ते घट मांडले तिथे.
आता धान्य टाकूया आपण. वरून पण माती टाकली पाहिजे ना.
म्हणून मी मगाशी तो मला ते इथं ठेवायला लावलं.
आता आता आपण धान्य टाकूया, खाली टाकायचं आणि वरून आता माती टाकू. धान्य टाकून घेऊ. मा-, माठाच्या मध्ये नाही टाकले, मग ते येतं ना गव आपलं धान्य येतं तर मग ते येऊन जातं ना, म्हणून मग मध्ये पहिल्यांदा कलश मांडून घेतला आणि मग त्यावर हे लावून घेतलं. ही बघा आता देवी पण आपली सजली मस्त. हम्म. तर दिवा मांडते आणि मग इकडे हां इथे परत मग तांदळानी गव्हाची रास, तांदळाची रास आणि याच्यावर मग मी आता टाक ठेवेल.
छान घातले तिला. आई, तू डबल लावले का कपाळाला?
हां आहे ना, मस्त ना. बोल आई तुझ्या भवानीच्या नावाने चांग भलं, आई कळूबाईच्या नावाने चांग भलं.
चांग भलं, चांग भलं.
<laughs> छान छान छान. आज navratri उत्सव आला, आज navratri उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज आनंदी आनंद झाला, आज navratri उत्सव आला. टाकला, आता वरून थोडी थोडीशी माती टाकून देऊ घेऊया. माती आम्ही ना अशी सुकी सुकीच आणूनच ठेवतो, काळी माती आपली गव याच्यात शेतातली. आता त्या कलशामध्ये आपण पाणी भरूया. पाणी ना चांगला भिज माठ आणला ना मग तेव्हा ना तो पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, पाण्यात भिजवला म्हणजे जरा पाणी शोषून घेतं ना त्यातलं, म्हणून पाणी शोषून घेतलं त्याचं, जेणेकरून पाणी शोषल्या जाईल ना, म्हणून पाणी आधीच टाकून गेलं, कारण मड माठ आहे ना नवीन आणला की तो येऊन जातो ना.
जाऊ द्या ते सोशल पाणी घ्या, टाका थोडंसं पाणी. आता हे करून घ्यायचं शिंपडून. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. ओम. माती आमची ना एकदम कोरडी कोरडी होती ना, म्हणून पाणी टाकलं, नाहीतर मग ओली ओली असती ना मग पाणी नसतं टाकलं एवढं, पण मग माती कोरडी होती ना म्हणून पाणी टाकून दिलं. आणि सप्त नऊ धान्य घेतले नाही का. आता त्यावर खाऊची पानं लावायची आपल्याला, नागवेलीची पानं. त्या कलशावर लावली मी आंब्याची पानं, ह्या कलशावर लावते नागवेलीची पानं असं. आणि हे हा कलश मांडलाय त्यावर आपली आई उभी आहे, आणि हा कलश मांडलाय त्याच्यावर आपले आता देवघटी बसवेल ना मी, देवी बसवेल आता त्यावर, हे देवी बसवेल. हे बघा आता ह्याच्यामध्ये एक रुपया टाकला, सुपारी टाकायचे, हळदी कुंकू अक्षदा असं हे केल्या. यामध्ये दुर्वा टाकायच्या नाही कारण जगदंबेला नाही दुर्वा चालत. आपण आता इथे सुपा हे नाणं टाकलं आणि रुपया रुपयाचं नाणं टाकलं, हळदी कुंकू अक्षदा फुल वाहूया. नागवेलीची पानं लावूया आपण, पाच पानं लावतो आपण, सात पण चालतात, पाच चालतात, नऊ चालतात, पण आपण पाच लावतो नाही का. आणि आता नारळ ठेवूया. बोलो अंबे माते की जय, आई तुळजा भवानी की जय. आई कळूबाईच्या नावाने चांग भलं, आई तुळजा भवानीच्या नावानं चांग भलं. हे फूल वाहिलं, हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं. आता मी इथे माळा लावताय ते सगळं सजवलं विकीने मस्त. ते माळा लावतात. आम्ही हा स्टँड पण लावतो. ही माळ लावली. अजून जराशी वर घ्या की, हां म्हणजे ती वरती अशी लागेल ना, असं वर घ्या. याची पण फुलाची माळा बनवा ना. हा दिवा तयार ठेवलाय. ही माळा लावली पानाची. पहिली माळ असते नागवेलीच्या पानांची असते पहिली माळ. मग दुसरी माळ तर झेंडूची फुलं शक्यतो असतात खूप बाजारात, पण मग आपण लवंगाची माळ, वेलचीची माळ अशी पण लावली जाते आपले फुलं स्वामिनीची म्हणून. आणि नंतर मग वेगवेगळ्या फुलांची, लाल, पिवळ्या, हिरव्या, निळ्या. आणि हे ह्या देवीचे टाक मी गटी बसवले. हे बघा, हे टाक आमचे देवीचे, तुळजापूरची आई आणि कोल्हापूरची आई, ए काळूबाई. किती सुंदर रूप दिसतंय आईचं. हम्म. असं पूर्ण सजवलं विकीनी, सगळ्या माळा वगैरे लावून दिल्या. सकाळीच मोनिका विकी बाजारात गेले होते, मग सगळं बाजारातून फळ फुलं सगळं साहित्य घेऊन आले. आणि मग बघा ही सगळी अशी आरास कशी मस्त मांडली की नाही, छान आईच्या कृपेने. आपण कोण करणार आहे ना, आपण कोणीच नाही, ती आईच आहे ना आपल्याकडून करून घेते. आणि चुकलं ना तर ती सांगते पण हा काय की ए असं नको करू, ए आहे की नाही, कारण बघ मगाशी चुकलं होतं, तिने बघ बरोबर सांगितलं की नाही, अगं अगं असं नको करू मुली, अगं असं मांड, मग असं ती बरोबर मांडून घेते. आई काळूबाईचं पण आहे ना, आमची आई काळूबाई पण दैवत आहे. त्यामुळे मग आम्ही मी पानावर पान सुपारी, ए पान सुपारी, पैसा, हळदी कुंकू, लिंबू असं ठेवते. आणि यावेळेला छान सुपारी पण सजवल्या होत्या मी आणि अक्षदा.
कसं वाटलं तुम्हाला? आवडलं का? तर शेअर करा. आजची पूजा, navratri चे पहिला दिवस कसा वाटला तुम्हाला? आवडलं का? शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आईचं रूप हे रूप दिवसेंदिवस असं खुलत जाणार आहे, त्यामुळे नक्की शेअर करा. कसं वाटलं ते आईचं रूप आणि आपली भक्ती, आपलं आपली सेवा. आई काळूबाईच्या नावाने चांग भलं, आई तुळजाभवानीच्या नावाने चांग भलं.